शेतकरी मित्रांनो, ऍडव्हान्स फार्मिंग नॉलेज या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी नवीन कापूस वाण कावेरी सीड्स या कंपनीचे KCH 36 या वाणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. कंपनीचे विक्री अधिकारी आहे, त्या संदर्भात आपल्याला या ठिकाणी प्रत्यक्ष शेतामधून माहिती देणार आहेत.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम माझा परिचय सांगतो. माझं नाव वैभव मोरे, मी कावेरीसाठी जिल्हा प्रतिनिधी काम पाहत आहे. आज आपण आहोत तेलगाव, तालुका धारूर, जिल्हा बीड या गावामध्ये. आपल्यासोबत जे शेतकरी आहेत त्यांचं नाव आहे उत्तरेश्वर लगड, समर्थ कृषी सेवा केंद्र दिंद्रुड यांचे ओनर आहेत ते. त्यांनी आपलं 36 नंबर यांच्या शेतात लावले. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्यांना हे कावेरी कंपनीचं 36 नंबर कसं वाटतंय. आपला परिचय आणि वाहनाबद्दल थोडक्यात सांगा.
<clears throat> माझं नाव उत्तरेश्वर रामभाऊ लगड, राहणार तेलगाव, तालुका धारूर, जिल्हा बीड. आणि मी समर्थ KS Samarth agro traders Dindrud चा ओनर. तर 36 नंबर जे आहे, KCH 36 number, त्याच्यामध्ये काय आहे, 5 पाकळ्याचं बोंड आहे, बोंड मोठं आहे आकाराला आणि जवळजवळ जे पात आहे, पात एवढं जवळ लागतं की 2 कांड्याच्या अंतरावर पात आहे आणि रस शोषण करणाऱ्या किडीचा अटॅक सगळ्यात कमी, त्याच्यामुळं वाण हे लागवडीसाठी सगळ्यात चांगलं आहे.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता फळफांदी. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जर्मिनेशन कसं झालं आपलं?
जर्मिनेशन सगळ्यात चांगलं.
जर्मिनेशन एकदम चांगलं होतं. फळफांदी बघू शकता, फळफांदीला एकदम जवळजवळ बोंड आहेत. जवळजवळ बोंडे असून फळफांदीतलं अंतर 2 ते 3 बोटाच्या आसपास एक एक फळफांदी. सध्याच्या कंडिशनला 90 ते 95 दिवस झाले. सध्या 45-50 बोंड आणि 20-25च्या पुढे पातीत. तर हा पूर्ण प्लॉट बघू शकता. यंदा पाऊस काळ एवढा जास्त झालाय तरी पण एकदम ग्रीनरी, पातेची संख्या बघू शकता, एकदम जबरदस्त पाते वगैरे. दुसरी गोष्ट म्हणजे बोंड जवळजवळ असून एकदम मोठं बोंड आहे. तुम्ही बोंड साईज बघितली तर 5 पाकळ्याचं बोंड आहे. 5 पाकळ्याचं बोंड असल्यामुळे काय होईल, वेचाय बी सोपा जाईल आणि वजनदार हा कापूस बसतो. तसंच रस शोषण करणाऱ्या किडी यांनाही सहनशील असणारा कापूस आहे. म्हणजे रस शोषण करणाऱ्या किडी ह्याच्या जास्त अटॅक करू शकत नाही, त्यामुळे तुमचा फवारणीचा खर्च बी तो वाचला जातो. तुम्ही पूर्ण प्लॉट बघू शकता, KCH 36 आहे. तर यांच्याकडे इथून एकूण बॅग किती सगळ्या?
तीन बॅग आहेत.
3 बॅग आहेत. इतर वाहनाच्या तुलनेत तुम्हाला कसं वाटतं?
सगळ्यात चांगलं आहे.
सगळ्यात चांगला आहे. याचा जाता शेतकरी बी विचारतात हे वाहन कोणतं आहे, तर एक KCH 36 म्हणून वाहन आहे, एकदम जबरदस्त वाहन आहे. येणाऱ्या हंगामात जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी कावेरी सीड्स या कंपनीचं KCH 36 हे वाहन आपल्या शेतात लावून जास्तीत जास्त उत्पादन वाढावं एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.